नमस्कार, तर आज आपण आरीवर्कच्या ब्लाऊजवर नेट फिक्स कसं करायचं ते बघणार आहोत. तर आपण मॅचिंग असं नेट घेतलेलं आहे आणि त्या नेटला आपण बॅक नेकवरती सिक्युअर करून घेत आहोत. टाचणी पिनने सिक्युअर करत आहोत, कारण ते नेट हलायला नको आणि त्याचं फिनिशिंग व्यवस्थित यायला पाहिजे, त्यामुळे आपण ते टाचणी पिनने सिक्युअर करत आहोत. व्यवस्थित नेट टाकून कुठेही गुढी न पडता टाचणीने सिक्युअर करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामुळे आपलं फिनिशिंग व्यवस्थित येतं. त्याच गोष्टींकडे लक्ष देऊन नेट सिक्युअर करायचं आहे. सो आता आपलं नेट फिक्स झालेलं आहे आणि आपण आता गोल्डन थ्रेड आणि 14 नंबरची तुरपाईची सुई ह्यानं आपण बॉर्डर आखून घेणार आहोत, म्हणजेच नेट आपलं सिक्युअर करणार आहोत. सो आता आपलं नेट आपलं फिक्स होत आहे. व्हिडिओ बघतच आहात तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे, सर्वांनी सपोर्ट करा आणि इंस्टाग्रामवर पण जाऊन तुम्ही आरीवर्क ब्लाऊजचे व्हिडिओ बघू शकता. इंस्टाग्रामवर पण भरपूर टाकलेले आहेत. सो नवीन चॅनल आहे, त्यामुळे सर्वांनी सपोर्ट करा. बघू शकताय आता आपले बॉर्डर अर्धी झालेली आहे.
तुम्ही बघू शकता आता आपलं बॉर्डर कंप्लीट होत आलेली आहे आणि आपण त्याला गाठ मारून घेतलेली आहे. त्या बॉर्डरला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे, कारण ते नंतर सुटू नये, कारण एक सुटलं की ते पूर्णपणे सुटून जातं. तुम्ही बघू शकताय आता आपलं नेट एकदम मस्त प्रकारे फिक्स झालेलं आहे, अजिबात ते हलतही नाही आहे आणि एकदम मस्त सुंदर असं नेट फिक्स झालेलं आहे आपलं. याच्यामुळे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग पण एकदम मस्त येते. बघू शकताय तुम्ही आता जवळून किती सुंदर दिसत आहे.